आपण पाहत आहात केज किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क.
शुन्यातुन विश्व निर्माण करणाऱ्या तरुणाचा जन्मदिवस मोठ्या दिमाखात साजरा. केज तालुक्यातील लाडेगाव येथील रहिवासी चंद्रकांत पाटोळे यांचा जन्मदिवस केज येथील हॉटेल कन्हैया या ठिकाणी मित्रपरिवाराच्या वतीने मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की चंद्रकांत पाटोळे हे एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती 47 महिन्यांपूर्वी बेरोजगार तरुण कामाच्या शोधात असताना त्यांना Asclepius या संस्थेची माहिती मिळाली. संस्थेचे CEO तसेच MD Sanjeev Kumar sir यांनी 2014 साली Asclepius ही संस्था स्थापन केली आणि या संस्थेच्या माध्यमातून आयुर्वेदिक औषध निर्मिती केली व त्याच आयुर्वेदिक औषधाच्या माध्यमातून आजपर्यंत त्यांनी लाखो लोकांचे आजार दुरुस्त करण्याचे काम केले आहे. संस्थेची सर्व माहिती घेऊन चंद्रकांत सर यांनी तात्काळ या संस्थेत काम करण्याचे ठरवले आणि सुरुवातीच्या काळात प्रचंड मेहनत घेऊन आज त्यांनी यशाचे शिखर गाठले आहे. या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी अनेक तरुणांना बेरोजगारीपासून मुक्त केले. संघटनेची माहिती देणारे चंद्रकांत सर म्हणाले, तळागाळाच्या लोकांपर्यंत पोहोचणारी एकमेव संघटना ही आपली संघटना आहे. या संघटनेत दीनदुबळ्यांची कदर करण्यात येते व पैसा आणि लोकांचा आशीर्वाद मिळतो. आज माझा जन्मदिवस एवढ्या मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मी स्वतःला खूप नशीबवान समजतो. माझ्या यशाचे श्रेय माझ्या टीममधील प्रत्येक सदस्याचे आहे. त्यांच्यामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचलो आहे व तुम्ही सर्वजण याहीपेक्षा पुढे जा. फक्त व्यवसायात नकारात्मकतेपेक्षा सकारात्मकतेने लक्ष केंद्रित करा. यश तुमच्या पायाशी लोटांगण घालेल, असे त्यांनी मित्रपरिवारासोबत बोलताना सांगितले. या जन्मदिवस कार्यक्रमात अनिरुद्ध मुळे, मुळे मॅडम, पारवे मॅडम, हनुमंत शिंदे, रेखा पांचाळ, भाग्यश्री सुतार, विलास सुतार, नेमटे सर, रमेश गुळभिले, अजय सर अनेक मान्यवर उपस्थित होते. शेवटी स्नेहभोजनाचा आस्वाद सर्वांनी घेतला.
केज किसान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.